नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा अनुभव आपल्याला पाठवला आहे अभि पाटील यांनी. साधारण 6-7 वर्षापूर्वीची घटना आहे. माझ्या वडिलांची बदली झाल्याने त्यांनी दुसऱ्या शहरात जावं लागले. मला शाळा जवळ पडावी म्हणून आम्ही इतर कुटुंबीय नवीन घरात राहायला आलो. सोसायटी तशी खूप मस्त आणि मोठी होती. 4 बिल्डिंगी आणि प्रत्येक 2 विंग. आम्ही गेल्यावर अगदी काही दिवसात ओळखी झाल्या. नवीन मित्रमैत्रिणी वगैरे सगळे काही अगदी सुरळीत चालू होते. शाळा सुरू झाली. पावसाचे दिवस होते. आमचा फ्लॅट हा मागच्या विंगमध्ये चौथ्या मजल्यावर होता. मागच्या बाजूला खूप डेरेदार झाडं होती. त्यामुळे आमच्या फ्लॅटच्या खिडकीतून मागच्या कंपाऊंडची भिंत आणि तेथे असलेली पपई, केळी आणि नारळाची झाडं सगळं काही नीट दिसायचे. पावसाळा नुकताच सुरू झाला होता. कधीकधी मला मागच्या बाजूला कोणीतरी सतत चालत असल्याचा आवाज यायचा. तोसुद्धा रात्री उशिरा. पैंजण घालून कोणीतरी मागे फेऱ्या मारतंय असा. आधी वाटलं की तळमजल्यावर राहणारे कोणी रात्री शतपावली करत असतील. पण हा आवाज मध्येच वाढत जाई आणि अचानक एक क्षणी बंद होई. पावसाळा संपला, कोजागिरी पौर्णिमा झाली, माझी सहामाही परीक्षाही संपली. मग काय, दिवसभर मित्रांसोबत क्रिकेट आणि संध्याकाळी लपाछुपी, चोर पोलीस असे सगळे खेळ खेळणे सुरू असायचे. पण कोणताही खेळ खेळताना, सायकल चालवताना कोणीच मागच्या बाजूला जायचे नाही. खास करून संध्याकाळ झाली की लपाछुपी खेळताना मागच्या बाजूला लपायला जायचे नाही असा नियमच केला होता. एकदा असेच मित्रमैत्रिणी एकत्र बसून गोष्टी करत असताना मी सहज त्यांना सांगितले की आपण मागे का खेळायला जात नाही, मागे कोणी जायला सांगितले नाहीये का? पण मला कधीकधी रात्री मागच्या बाजूला कोणीतरी चालत असल्याचे जाणवते. आमच्यातला माझा एक मित्र गणेश माझ्याच बाजूच्या बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर राहायचा. त्याने मला जरा गंभीर स्वरात विचारले, काय झालं? पुन्हा नीट सांग मला. आणि सगळेच एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हा सगळ्यांनी मला सांगितले की आपली सोसायटी आहे तिथे आधी एक वाडी होती, बैठी घरं होती. माझ्या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला टाकी आणि नळ, तेथेच लागून एका घरात गुलाबताई नावाची बाई राहायची. नळाला लागून घर असल्याने सतत येणाऱ्या जाणाऱ्या पाणी भरायला येणाऱ्या बायांशी गप्पा मारत, चेष्टा, भांडण, वाद हेच चालायचे व तिचे.
गुलाबताईला एक सवय होती, ती म्हणजे प्रत्येक वाक्यानंतर सुस्कारा देणे. मागे तिने पपई, केळी, नारळ, पेरू यांची झाडे लावली होती. एक वेगळीच नजर असायची म्हणे तिची. सगळ्यांना आधी ओरडून सांगायची, कोणी हात लावू नका, फळं तोडू नका. अशाच एका संध्याकाळी पाणी भरताना मागल्या टाकीत पाय घसरून ती पडली आणि तिथेच तिचा जीव गेला. या गोष्टीला 10-12 वर्षं झाली. काळाच्या ओघात नंतर ती टाकी वरून बंद केली. वाडीचे रूपांतर सोसायटीमध्ये झाले. पण तेव्हापासून रात्री उशिरा खूपदा तिथेच त्या टाकी आणि झाडीजवळ कोणीतरी पैंजण घालून सतत फेऱ्या मारताना दिसत. सतत पैंजणांचा आवाज ऐकू येत. ही गोष्ट सांगून झाल्यावर सगळ्यांचे चेहरे गंभीर झाले होते. सगळे माझी थट्टा करत आहेत, मी नवीन आहे म्हणून घाबरवत आहेत असे समजून हसू लागलो. आणि हसताच म्हणालो, चल गण्या, तुझ्या गुलाबताईला भेटून येऊ. मलासुद्धा बघू दे की ती नक्की कोण आहे. तेव्हा गणेश घाबरत म्हणाला, तुला मस्करी वाटत आहे आता? मी लहानाचा मोठा झालो आहे इथेच. घरसुद्धा तळमजल्यावर आहे आमचं. हा आवाज, ती कोणीतरी दिसत असल्याची चाहूल हे सगळे अनुभवलंय आणि घरातल्यांनीही अनुभवलंय. गणेशच्या या गोष्टीला सगळ्यांनी दुजोरा दिला. वर दाखवत नसलो तरी मलासुद्धा या गोष्टी ऐकल्यानंतर जरा विचित्र वाटत होते आणि तेव्हापासून या गोष्टीकडे मी जास्त लक्ष देत नाही. आता रात्री उशिरा टीव्ही बघण्याचा निमित्त करून मी जागायचं ठरवले. साधारण 12:15 झाले असतील आणि पुन्हा तो आवाज सुरू झाला. त्या आवाजासोबत माझ्या मनात धडकी भरू लागली, पण कुतूहल इतके होते की मी उठून खिडकीजवळ आलो आणि खाली निरखून पाहू लागलो. पण फक्त आवाज येत होता, कोणीतरी सतत फेऱ्या मारत आहे असा. वातावरण एकदम शांत होते आणि त्या भयान शांततेत तो आवाज. मी कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करू लागलो. तसे मला सुस्कारा सोडण्याचा सुद्धा आवाज येऊ लागला. बराच वेळ मी ऐकत राहिलो. 10-15 मिनिटं झाले असतील आणि शेवटी मी न राहवून खिडकीतूनच आवाज दिला, कोण आहे? बस, तो पैंजणांचा आवाज एकदम बंद झाला. बहुतेक ते जे कोणी होते ते तेथून निघून गेले असावे. मला त्या क्षणी भीती जाणवण्यापेक्षा एक वेगळीच हुरहूर वाटली. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं आवरून खाली क्रिकेट खेळायला गेलो तेव्हा गणेशला आदल्या रात्रीचा प्रसंग सांगितला. तसे त्याने पुन्हा त्याच्या परीने समजवायचा प्रयत्न केला की या गोष्टीच्या वाटेला जाऊ नकोस. मी त्याला हो म्हणालो. दुपारी तिसऱ्या मजल्यावरच्या काकू घरी डब्बा द्यायला आल्या. माझे आई-बाबा 2 दिवसांसाठी गावी गेल्याने त्यांनी डब्बा द्यायला सांगितले होते. ते दुसऱ्या दिवशी येणार होते. त्या काकूंनी मला सांगितले की संध्याकाळी लवकर डबा घेऊन जा, आम्ही रात्री गावी निघतोय. मी होकारार्थी मान हलवली. रात्र झाली. पुन्हा तेच होणार का? की काल आपण आवाज दिलाय तर आज कोणी येणार नाही? राहून राहून हा एकच विचार माझ्या मनात डोकावत होता. रात्रीचे 12:30 वाजून गेले. मी टीव्ही बघण्यात गुंग होतो. तेवढ्यात लाईट गेली. पंखा, टीव्ही सगळं बंद झाले आणि अगदी नीरव शांतता पसरली. मला पुन्हा तोच आवाज ऐकू येऊ लागला, पैंजणांचा. आज मात्र मी ठरवले होते की खाली जाऊन पाहायचे की हे नेमके काय प्रकरण आहे. टॉर्च घेतली, मोबाईल खिशातच होता. दार ओढून घेतले आणि पायऱ्या उतरू लागलो. तिसऱ्या मजल्यावर आलो तर काकू दारासमोर पॅसेजमध्ये झाडू मारत होत्या. मला तेथून जाताना पाहून त्या थांबल्या आणि वेगळ्याच आवाजात म्हणाल्या, कशाला उगाच बाधा आणतोय? त्यांचे बोलणे ऐकून मी थांबलो आणि त्यांच्या दिशेने पाहिले, कारण मला कळले नाही की त्या असे का बोलत आहेत. मी तेथून वळून पायऱ्या उतरू लागलो तसे त्यांनी एक सुस्कारा सोडला आणि म्हणाल्या, ऐकलंस का? म्हणती ती उगा आत घुसू नग. आणि तितक्यात माझ्या अंगावर भीतीने सरकटन काटा आला. आठवलं की काकू आणि त्यांचे कुटुंब तर आज गावी गेलं आहे. माझे सर्व अंग शहारले. मी झटकन त्या तीन-चार पायऱ्या चढून वर आलो. त्या व्हरांड्यात पाहिले पण तेथे कोणीच नव्हते. विजेचा तीव्र झटका लागावा तसे माझे शरीर शहारले आणि तसाच वर घराच्या दिशेने धावत सुटलो. घराचा दरवाजा उघडून आत आलो. सगळी दारे खिडक्या बंद केल्या. एकटाच होतो म्हणून संपूर्ण रात्र गादीवर डोळे मिटून निपचूप पडून राहिलो. दाराबाहेर सतत पैंजणांचा आवाज येत होता. सुस्कारा सोडण्याचा आवाज येत होता. मनात देवाचा धावा करू लागलो. साधारण तासाभरानंतर सगळं शांत झाले. पण मी मात्र संपूर्ण रात्र जागूनच काढली. सकाळी उठून काकूंना फोन केला तेव्हा समजले की काल रात्री 9 वाजता सगळी फॅमिली गावी निघाली होती. झालेला एकूण प्रकार माझ्यासाठी खूपच अनाकलनीय होता. काल रात्री मला दिसलेली ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून गुलाबताई होती. दुपारी मित्रांना घरी बोलावून घडलेला प्रकार सांगितला तेव्हा मात्र गणेशनी सांगायला सुरुवात केली, असा अनुभव सोसायटीमध्ये तळमजल्यावर राहणाऱ्या अनेकांना आलाय. लहान असताना आमचाच मित्र सागर तेथे लपायला गेला होता तेव्हा त्यालासुद्धा असाच अनुभव आला होता. सागरलाही ती दिसली होती. माझे आई-बाबा गावावरून परत आले तेव्हा जीवात जीव आला. या प्रसंगानंतर मात्र यापुढे अशा गोष्टींची थट्टा मस्करी घ्यायची नाही असा कानाला खडा लावला. धन्यवाद. आपल्याला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.